ओके. ओके.
मॅडम येस तोपर्यंत जरा थांबू द्या.
ट्रॅकचं चांगलं शूटिंग आहे.
कुठं आता कुठनं जाणार? इथनं खाली जा.
इथनं इथनं बघा, असं जाणार.
हे असं वर जाणार आणि यातनं खाली येणार.
हा, चढाला थांबणार. हा, लेफ्टला जाणार, डोंगरातनं खाली येणार. खाली आलं का?
परत त्याच रोड.
हो बघा, खाली आलं का?
महिना झालं मी चालली होती कराडातून गाडी. आता काही नाही, आता मला मी चालली होती पण मला कुठली काही अडचण आली नाही, काय नाही. मला त्यांनी चांगला सपोर्ट दिला.
लोकांना काय आव्हान कराल तुम्ही? आता जे बिन लायसन्स चालवतात, बिन कागदपत्र, त्यांना काय सांगाल तुम्ही?
हो, त्यांना सांगते की मी अजिबात बिन लायसन्सचे बिन कागदपत्र नसताना असं कायदेशीर असेल तरच तुम्ही वाहन चालवा, नाहीतर असं कुठं अर्धवट अशी वाहनं चालवू नका. त्यांना बी त्रास होतो आणि तुम्हाला बी त्रास होतो.
आता तुम्ही आर टी ओमध्ये लायसन काढायला आला, तुम्हाला काही त्रास झाला का?
मला काही सुद्धा त्रास झाला नाही. मला त्यांनी लायसन बिन्सन व्यवस्थित दिलं, कायदेशीर झालं. मी बी कायदेशीर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वागली आणि मला कायदेशीर त्यांनी लायसन आता दिलं. आता माझं फक्त लायसन मी आज घ्यायला आली आहे. तर इतर माणसं आहेत का नाही हे वाहन चालवणारी ही लोक, त्यांनी कायदेशीर असल्याशिवाय वाहन चालवायचं नाही. का तर त्यांना बी त्रास नको, अधिकाऱ्यांनी बी त्रास नाही पाहिजे आणि आपल्याला पण त्रास झाला नाही पाहिजे. ही माझी एक विनंती आहे वाहन चालवणार असेल.
ठीक.
या या.
विंदा गुरावे, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, कराड ऑफिस. आज अ, मंगला मावशी आपल्या कार्यालयात अ, त्यांच्या परमनंट लायसन्ससाठी, परमनंट ड्रायव्हिंग लायसन्ससाठी टेस्ट देण्यासाठी आलेले आहेत. कराड नेहमी काही नाविन्यपूर्ण गोष्टींसाठी अग्रेसर असतो आणि नेहमी प्रसिद्ध आहे. त्याच अ, अनुषंगाने आज मंगला मावशींची मध्यंतरी आपण एक रील सगळीकडे व्हायरल झालेली बघितली होती. त्यांनी या वयातही त्या कष्ट करून रिक्षा चालवून त्यांचं जीवन निर्वाह करतात आहे, हे आपण सर्वांनी बघितलं आणि त्यावेळेसपासूनच सगळ्या maharashtraत त्यांचं कौतुक होत होतं. आज आम्ही भाग्यवान आहे की त्या आमच्या कार्यालयात आल्या टेस्ट देण्यासाठी आणि परमनंट लायसन्सची टेस्ट त्यांनी अतिशय अ, उत्कृष्टपणे गाडी चालवून आणि नियम सर्व पाळून नाही का त्यांनी ती पास केलेली आहे. अ, एक अ, महत्त्वाचं की त्या ग्रामीण भागातल्या असून या वयात, त्यांचं वय आता जवळपास अ, अ, मावशींचं पासष्टच्या आसपास आहे, तर ह्या वयात देखील त्यांनी इतकं अवेअरनेस ठेवलं आहे की वाहन विना लायसन्सचं चालवायचं नाही याचं त्यांना पूर्ण ज्ञान आहे. आणि त्यांनी हे सिद्ध करून दिलेलं आहे की अ, कोणतेही नियम पाळणं किती महत्त्वाचं आहे. फक्त वाहन चालवणं रस्त्यावर ही जबाबदारी नाही, त्याच्या अनुषंगाने तुम्ही ते लायसन्स काढणं, त्याच्यानंतर सर्व वाहन व रस्त्याचे नियम पाळणं, वाहतुकीचे नियम पाळणं हे किती मोठी जबाबदारी आहे त्या वाहन चालकावर, याचंही त्यांनी भान ठेवून सर्वांना एक मेसेज, पॉझिटिव्ह मेसेज दिलेला आहे. त्या अनुषंगाने त्यांनी ते जे आवाहन केलं आहे की सर्वांनी अ, रस्ता सुरक्षेचे नियम पाळा आणि सुरक्षित वाहतूक करा, त्यांचं मी अभिनंदन करते कार्यालयामार्फत आणि धन्यवाद करते. Thank you.
समाज माध्यमावर मंगला मावशी पूर्णपणे हावी झाल्या आणि अ, अतिशय सफाईदारपणे जरी चालवत असल्या तरीही लायसन्स ही बाब फार महत्त्वाची आहे आणि त्या अनुषंगानं कराड आर टी ओ कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही आजींना विनंती वजा एक अ, निवेदन पाठवलं आणि त्यामध्ये त्यांना आव्हान केलं की आपण आत्ता विना लायसन गाडी चालवू नका आणि लवकरात लवकर प्रशिक्षण घ्या आणि प्रशिक्षण झाल्यानंतर मग लायसन पात्र झाला की तुम्ही लाय गाडी चालवू शकता. त्याच्याबरोबर बॅच बिल्ला काढण्याच्या संदर्भात पण अ, मावशीनी ती सर्व कागदपत्र जमा केलेली आहेत आणि लायसन्स प्राप्त होताच त्या माध्यमातून आपल्याला बॅच बिल्ला पण त्यांना इश्यू करता येईल. त्यांची ग्रामीण पार्श्वभूमी, त्यांचं वय आणि स्त्रीत्व हे कुठेही त्यांच्या आड आलं नाही आणि अतिशय धीरोदत्तपणे त्यांनी हे प्रशिक्षण पूर्ण केलं आणि आज त्यांना अनुज्ञप्तीची आज अ, चाचणी त्यांची घेतली आणि पुढच्या आठ दिवसातच त्यांना लायसन अ, आम्हाला वितरित करता येईल. तर ह्याबद्दल ह्या आजींना लायसन्स देणेकामी आम्हाला त्यामध्ये कुठंतरी सहभागी होता आलं, कराड कार्यालयाला सहभागी होता आलं, त्याबद्दल कराड कार्यालयाच्या वतीनं खरं तर आजींचं आणि अशा पद्धतीनं अ, कष्ट करून अशा पद्धतीनं संसाराला हातभार लावणाऱ्या सर्वच व्यक्तिमत्वांचं खूप खूप अभिनंदन. त्याबरोबरच आज आम्हाला असंही सांगायला अ, आवडेल की आज जर आजींना हे सगळं जमू शकतं, कुठल्याही अडचणी अ, दूर सारून त्या ह्या करू शकतात, तर निश्चितच प्रत्येकाने हे केलं पाहिजे. नियम पाळले पाहिजेत, नियमाशी बाध्य राहिलं पाहिजे. निश्चितच त्यामध्ये स्वतःची, बाकीच्यांची आणि समाजाची पण सुरक्षा आहे. आणि ह्याद्वारे आज आम्ही औपचारिकपणे किंवा अनौपचारिकपणे असं घोषित करतो की आजी ह्या कार्यालयाच्या एक ब्रँड अँबॅसेडर, रस्ता सुरक्षा दूत म्हणून अ, निश्चितच त्यांचा ह्या अ, कार्यालयाला मोठा हातभार लागेल. त्यांच्या कृतीतून त्यांनी हे सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे आजींचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन.